आपण जेव्हा आईच्या उदरामध्ये असतो तेव्हा आपण भगवंताला शब्द देतो की मला या उदरामधून बाहेर काढ, या काळोखातून बाहेर काढ, माझा जीव गुदमरत आहे, मल मी या मलमूत्रामध्ये पडलेलो आहे, हे मलमूत्र माझ्या तोंडातही नाकातोंडात जात आहे, माझी त्वचा सुकुमार झाली आहे, मी बाहेर आल्यावर तुझे सतत नामस्मरण करेन, चिंतन करेन, तुझे भजन करेन, पण तू मला लवकरात लवकर यातून बाहेर काढ. आणि जेव्हा डॉक्टर आपले नाळ तोडतात तेव्हा तो ते मूल क्याव क्याव करून ओरडू लागते. म्हणजे जग ज्ञानेश्वर माऊली आपल्या ओवीतून सांगतात, धरणी वायू लागता स्मरण विसरे तत्वता, ओळखू लागे माता पिता कोहम कोहम रडत असे. म्हणजे ते मूल क्याव क्याव करून ओरडू लागते, म्हणजे मी कोण आहे, मी कोण आहे असे ओ ओरडत असते. तेव्हा आपले आजूबाजूचे नातेवाईक त्याला सांगत असतात, ही तुझी आई आहे, ही तुझे वडील आहे, ही तुझी बहीण आहे, हे नातेवाईक आहे. मग आपण या संसारात गुरफटले जातो आणि भगवंताला जे दिलेले वचन होते, जो शब्द दिला होता तो विसरतो. पण काही कालांतराने जेव्हा आपल्यावर भगवंताची कृपा होते तेव्हा तो भगवंत सद्गुरूंशी आपली भेट घालून देतो आणि मग तेच सद्गुरू त्या भगवंताशी भगवंताची आपल्याला जे नाळ तुटलेला होता तो नाळ पुन्हा जोडून देतात आणि त्या भगवंताशी आपली ओळख करून देतात. म्हणून सद्गुरूंना नेहमी शरण गेले पाहिजे. रामकृष्ण.